सार्थ श्रीमद दासबोध दशक पाचवा मंत्राचा समास पहिला गुरुनिश्चय. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, हे सद्गुरु राया, तुमचा जय जयकार असो. आपण पूर्वकाम आहात, परमपुरुष आहात. सर्वांच्या हृदयात आत्मरूपाने आपणच निवास करता. आपला महिमा शब्दात वर्णन करता येत नाही. वेदांना जे परमात्म स्वरूप कळण्यास कठीण वाटते, शब्दांना जे दुर्बोध वाटते आणि अत्यंत दुर्लभ असे हे परब्रह्म आपल्या कृपेने सत्शिष्याला तात्काळ प्राप्त होते. जे योगीजनांचे खास रहस्य आहे, भगवान शंकराचे जे आत्मस्थान आहे, अर्थात विश्रांती स्थान आहे आणि जेथे विश्रांतीलाही खास विश्रांती मिळते, ते अत्यंत गूढ व अगाध आहे. ते परब्रह्म तुमच्या कृपेने शिष्य स्वतः आपण बनून जातो, परब्रह्माशी तदाकार होतो आणि मग या कठीण कठीण अशा संसाराच्या जाळ्यात तो मुळीच गुंतून पडत नाही, अर्थात तो जन्ममरणातीत होतो. आता स्वामींच्या प्रेरणेने लळीवारपणाने गुरु शिष्याची लक्षणे सांगतो. त्याप्रमाणे मोक्षप्राप्तीची इच्छा असणाऱ्या शिष्याने श्री सद्गुरूंना शरण जावे. समर्थ म्हणतात, ब्राह्मण हा सर्वांचा गुरु आहे. तो जरी क्रियाहीन असला, अर्थात तो ब्राह्मण धर्माचे आचरण करीत नसला तरीही त्याला अनन्य भावाने शरण जावे. अहो, या ब्राह्मणासाठी नारायणाने अवतार घेतला. भगवान विष्णूने भृगु ऋषीने मारलेल्या लाथाचा स्पर्शसुद्धा स्वीकारला. तेथे इतरांची काय कथा. ब्राह्मणाची वचने प्रमाणभूत मानतात. त्यांच्या मुखातील मंत्रोच्चाराने शूद्रसुद्धा ब्राह्मणाची योग्यता प्राप्त करतात. ब्राह्मणाच्या मंत्रोच्चाराने दगडामध्ये सुद्धा देवत्व अवतरते. त्यांची मुंज झाली नाही. तो जन्माने ब्राह्मण असला तरी निसंशयपणे शूद्रच असतो. मुंज म्हणजे दुसरा जन्म. म्हणून ब्राह्मणांना नेहमी द्विज असे म्हणतात. सर्वांनी ब्राह्मणाला पूज्य मानावे अशी वेदाची आज्ञा आहे. ती सर्वांनी प्रमाण मानावी. जे वेदाच्या उलट ते अप्रमाण मानावे. ते भगवंताला सुद्धा आवडत नाही. ब्राह्मणाच्या मदतीनेच योग, होम, हवन, व्रते, दाने, तीर्थयात्रा आणि तेथील धार्मिक कर्मे होतात. म्हणून कर्ममार्गाचे आचरण ब्राह्मणाशिवाय होणार नाही. ब्राह्मण म्हणजे मूर्तिमंत वेदच. ब्राह्मणाला वेदो नारायण म्हणतात. ब्राह्मण तो भगवंतच. त्याच्या मंत्रोच्चारणयुक्त आशीर्वादाने सर्व मनोरथ पूर्ण होतात. ब्राह्मणाची पूजा केली असता मन शुद्ध होते व वृत्ती भगवंताचे ठिकाणी जडते आणि त्याचे तीर्थ घेतल्याने माणसाला उत्तम गती मिळते. लक्ष भोजन घालण्यासाठी ब्राह्मणच लागतात. इतर जातींना तिथे कोण विचारतो?
तरी पण भगवंत भक्ताच्या अंतःकरणातील शुद्ध भाव तेवढा पाहतो, तो दुसरे काहीच पाहत नाही. असो, ब्राह्मणाला मोठे मोठे देव देखील नमस्कार करतात, तिथे माणसांना बिचाऱ्यांना कोण विचारतो? ब्राह्मण बुद्धिहीन असला तरीही तो सर्व जगतास वंदनीय असतो. एखादा अत्यंत चांगला विद्वान जरी असला तरी त्याला घेऊन काय करायचे? ब्राह्मणाच्या जवळ बसून त्याची पूजा करावी असे घडू शकत नाही. जनरीतीला सोडून काही वेगळे करणे वेदाला मान्य नाही, म्हणून त्याला पाखंड मत म्हणतात. असो, जे भगवान विष्णू व भगवान शंकराचे भक्त असतात त्यांची ब्राह्मणांवर श्रद्धा असते. ब्राह्मण भक्तीने अनेक जण पावन झालेले आहेत. आता ब्राह्मणाची भक्ती करून देवादिदेवांची प्राप्ती होते तर मग सद्गुरू का व कशासाठी करावा असे म्हणाल तर आत्मस्वरूपाचा ठेवा सद्गुरूशिवाय मिळत नाही, हे त्याचे उत्तर आहे. आपल्या धार्मिक कार्यात ब्राह्मणांना पूज्य मानावे, पण आत्मज्ञान मात्र सद्गुरू वाचून प्राप्त होत नाही आणि आत्मज्ञान नसेल तर जन्ममृत्यू काही चुकत नाही. दुःख मात्र भोगावे लागते. सद्गुरूंच्या कृपेशिवाय ब्रह्मज्ञान अर्थात आत्मज्ञान प्राप्त होणे कदापि शक्य नाही. आणि ब्रह्मज्ञान नसलेले अज्ञानी लोक संसाराच्या प्रवाहात वाहत जातात. आत्मज्ञाना वाचून जे जे साधन करावे ते पुन्हा पुन्हा जन्मास येण्याला कारण होते. म्हणून श्री सद्गुरूंचे पाय घट्ट धरावेत, सद्गुरूस अनन्य शरण जावे, देवाचे प्रत्यक्ष दर्शन घ्यावे अशी ज्याची इच्छा असेल त्यांनी सत्संगती धरावी. संतांच्या संगतीशिवाय परमेश्वराची प्राप्ती होणार नाही. समर्थ म्हणतात, वेडे अर्थात अज्ञानी बिचारे लोक सद्गुरू न करता अनेक प्रकारची साधने करतात, परंतु सद्गुरूची कृपा नसल्यामुळे त्यांचे सर्व श्रम वाया जातात. कोणी कार्तिक स्नाने, माघ स्नाने करतात, कोणी व्रतवैकल्य त्याची उद्यापने दानधर्म करतात, कोणी गोरांजने अर्थात स्वतःला जाळून घेतात, धूम्रपाने अर्थात झाडास उलटे टांगून घेऊन खाली केलेला धूर पिऊन तप करणे, तर कोणी पंचाग्नी साधन करतात, कोणी हरिकथा, कोणी पुराणे ऐकतात, कोणी आदरपूर्वक प्रवचने करतात, तर कोणी अत्यंत कठीण अशा तीर्थयात्रा करीत फिरतात, कोणी देवाची अत्यंत थाटामाटात पूजा करतात, कोणी त्रिकाल संध्या अर्थात स्नान संध्या करतात, दर्भाची आसने वापरतात, कोणी गोपीचंदनादिकाचे टिळे लावून गळ्यात माळा घालतात, तर कोणी वैष्णव मुद्र्याचे ठसे लावतात. काही लोक अर्घपात्रे, संपुष्ट, गोकर्णे, मंत्रतंत्र काढलेले तांब्याचे पत्रे असे नाना प्रकारचे सुंदर सुंदर पूजा साहित्य सुशोभित करून ठेवतात. काही लोक घणाघणा घंटा वाजवतात, देवाची स्तोत्रे, स्तवने व स्तुती गायन करतात. काही लोक नाना प्रकारची सिद्धासनादिक आसने, खेचरी आदी मुद्रा लावून बसतात. काही जण ध्यानधारणा करतात, तर काही लोक प्रदक्षिणा व नमस्कार घालत बसतात. कोणी पंचायतन पूजा करतात, कोणी मातीच्या लिंगाची लाखोली पुजतात, बेल, नारळ, फुले अर्पण करून अगदी यथासांग पूजा करतात. काही लोक उपवास करतात किंवा एखादा नियम निष्ठेने चालवतात. अशा प्रकारचे अनेक कर्मे पुष्कळ लोक अत्यंत कष्ट करून करतात, परंतु त्यांना त्या कर्माचे फलही मिळाले, परंतु ईश्वर प्राप्तीचे रहस्य त्यांना लाभत नाही. आत्मज्ञानाचे वर्म त्यांना उकलत नाही. होम हवन इत्यादी वैदिक कर्म करून मनामध्ये फलाची इच्छा भरली तर ती कदाचित सफल होईल, परंतु त्यामुळेच आपणहून पुढील जन्माचा विसार घेतला असे होईल. एखाद्याने पुष्कळ कष्ट घेऊन चौदा विद्याचा अभ्यास केला, विद्या प्राप्त केली, खूप योग साधना करून रिद्धिसिद्धीच्या शक्ती प्राप्त करून घेतल्या, तरीही सद्गुरूंची कृपा झाल्याशिवाय त्याचे आत्महित, आत्मकल्याण कदापि होत नाही. कारण आत्मज्ञान होत नाही आणि यमपुरीच्या यातनाही चुकत नाही. जोपर्यंत आत्मज्ञान होत नाही तोपर्यंत जन्ममरणाची यातायात चुकत नाही. सद्गुरूंची कृपा झाल्याशिवाय गर्भवाटा चुकत नाही आणि नरकात जाणे अधोगती सुटत नाही. जोपर्यंत ब्रह्मज्ञान होत नाही तोपर्यंत ध्यान, धारणा, मुद्रा, आसन, भक्ती, भाव आणि भजन या सगळ्या गोष्टी व्यर्थच ठरतात. जसा एखादा आंधळा सरळ मार्ग सोडून भलतीकडेच चाचपडत चालू लागला तर तो चिखलात, शेणात किंवा खड्ड्यात पडतो. तसेच ज्याला सद्गुरूची कृपा लाभत नाही तो भलत्याच मार्गाने जाऊन उगाच इकडे तिकडे भटकत राहतो, भलत्याच साधनामध्ये गुरफटतो. ज्याप्रमाणे पायाळूच्या डोळ्यात अंजन घातले म्हणजे जसे त्याला गुप्तधन दिसू लागते, त्याचप्रमाणे सद्गुरूच्या आदेशरूपी अंजनाने आत्मज्ञानाचा प्रकाश दिसू लागतो. म्हणून सद्गुरू वाचून जन्म वाया जातो. सद्गुरू केला नाही तर संपूर्ण जीवन दुःखमय बनते. सद्गुरूशिवाय जीवाची तळमळ नाहीशी होत नाही. सद्गुरूंनी आपला वरदहस्त मस्तकावर ठेवला तर प्रत्यक्ष ईश्वर प्रगट होतो, ईश्वराचा साक्षात्कार होतो आणि संसारातील असंख्य दुःखे नाहीशी होतात. समर्थ म्हणतात, पूर्वीच्या काळी मोठमोठे संत, महंत आणि मुनिश्रेष्ठ होऊन गेले. त्यांना सुद्धा सद्गुरूपासून आत्मज्ञानाचा श्रेष्ठोत्तम विचार प्राप्त झाला. प्रभू श्री रामचंद्र, योगेश्वर श्रीकृष्ण इत्यादींनी अत्यंत मनापासून सद्गुरूंची सेवा केली. तसेच सिद्ध, साधू आणि संतांनी देखील सद्गुरूंचे दास्यत्व केले. हे एवढे संपूर्ण विश्व सृष्टी चालविणारे ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर हे सुद्धा सद्गुरूंच्या चरणी लीन होऊन राहतात, स्वतःचे महत्त्व मिरवीत नाहीत. असो, ज्याला मोक्षप्राप्तीची खरोखर इच्छा आहे त्याने सद्गुरू करावा. सद्गुरू वाचून मोक्षाची प्राप्ती कल्पांतीही होत नाही.
आता ते सद्गुरू कसे असतात असे विचारले तर ते इतर गुरूंसारखे नसतात. सद्गुरूंच्या कृपेने शुद्ध स्वरूपाचे ज्ञान अर्थात आत्मज्ञान हृदयामध्ये प्रकाशते. अशा सद्गुरूंना कसे ओळखावे याचे विवेचन पुढील समासात केलेले आहे. ते विवेचन श्रोत्यांनी या समासातील संदर्भ अर्थात सद्गुरू कृपेने आत्मज्ञान प्राप्ती होते हे सूत्र न सोडता श्रवण करावे. समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.